नमस्कार सर्वांना, मी ॲस्ट्रॉलॉजर Prachiti Shete तुमचं या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा विषय म्हणजे काय की आपण रत्नांबद्दल माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला जो रत्न आहे तो खूप अत्यंत सुंदर रत्न आहे आणि खूप महत्त्वाचा रत्न आहे, माझा फेवरेट रत्न आहे, तो म्हणजे पुष्कराज. तर तुम्ही खूप जणांच्या हातामध्ये पुष्कराज रत्न बघितलं असेल. तर सगळ्यात आधी आपण पुष्कराज हा ओरिजिनल कसा दिसतो तो बघूया. तर खूप साऱ्या ज्या क्वालिटीज असतात तर तुम्ही बघू शकता, हा विदाऊट पॉलिश आहे, याला कोणतीही चमक वगैरे काही नाही आहे. दुसरा म्हणजे थोडा चमक असणारा, तर तुम्ही बघू शकता त्याला थोडीशी चमक आहे, ट्रान्सपरंट आहे. तिसरा म्हणजे हा व्हाईट पुष्कराज. तर असे अग-, याचे अगणित असे रूप आहेत, वेगवेगळ्या रूपामध्ये हा आपल्याला बघण्यात येतो. व्हाईट असतो, काही चमकतात, काही नाही चमकतात, थोडेसे काही डार्कमध्ये देखील असतात. तर असे वेगवेगळे याच्या व्हरायटीज आहेत. तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता हा व्हाईट पुष्कराज आहे. तर असे वेगवेगळे याच्या व्हरायटीज असतात. तर आपण कोणता धारण करणं योग्य आहे? तर मी सगळ्यात महत्त्वाची एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आधी सांगते, ज्यावेळेस तुम्ही रत्न धारण करता तर योग्य सल्ला घेणं तितकाच गरजेचं आहे. एका चांगल्या ॲस्ट्रॉलॉजरचा तुम्हाला नक्कीच सल्ला घ्यायचा आहे रत्न धारण करण्यापूर्वी. आजकाल असा खूप ट्रेंड आहे की आपण जे उपरत्न आहेत म्हणजे जे आपले नॉर्मल स्टोन्स आहेत ते आपण डायरेक्ट धारण करतो, पण नवरत्नांच्या बाबतीत तुम्हाला तसं कधीही करायचं नाही आहे. योग्य त्याची माहिती घ्यायची आहे, योग्य तुम्हाला तो रत्न सूट होत आहे का ते बघायचं आहे, योग्य पद्धत काय आहे धारण करायची त्या पद्धतीने धारण करायचं आहे. तर जर तुम्हाला रत्न धारण करायचे असतील तर एका चांगल्या ॲस्ट्रॉलॉजरला तुम्ही विचारूनच रत्न धारण करावे. तर अशा प्रकारे या रत्नांचं असं एक विशेष महत्त्व असतं. हे नवरत्न आहेत, अत्यंत पॉवरफुल रत्न आहे. हा गुरूंचा रत्न आहे पुष्कराज, यामध्ये अगणित अशी पॉवर असते. तसेच हा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देखील देतो आणि निगेटिव्ह रिस्पॉन्स देखील देतो. जर याने तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला तर तुम्हाला हा अत्यंत श्रीमंत बनवतो. पुष्कराज म्हणजे काय की तुम्हाला श्रीमंती हा नक्कीच देतो. जर तुमच्याकडे पैसे येत नसेल, कामे होत नसतील, जॉब लागत नसेल, पैसा येत नसेल, कोणतेही आणि कशाही प्रकारचे प्रॉब्लेम असो तुमच्या आयुष्यामध्ये तो नक्कीच दूर करतो. हा बृहस्पतीचा रत्न आहे. तसेच शिक्षण, शैक्षणिक कितीही मोठी समस्या असो, तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असो किंवा कोणत्या मोठ्या परीक्षेची तयारी करत असो, जर तुम्हाला वारंवार अपयश येत असेल किंवा वारंवार संकटे येत असतील तर आवर्जून तुम्ही पुष्कराज रत्न हा नक्कीच धारण करा. शैक्षणिक समस्यासाठी सर्व उत्तम रत्न म्हणजे हा पुष्कराज असतो. हा गुरूंचा रत्न आहे. गुरु म्हणजे काय? बृहस्पती. बृहस्पती म्हणजे काय की पुष्कराज. ज्यांच्या बी हातामध्ये पुष्कराज असतो ते नक्कीच उत्तीर्ण होतात आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं त्यांना यश प्राप्त होतं. तुमच्या कुंडलीतली गुरुची स्थिती जी आहे ती मजबूत करतो, तुमचा गुरु स्ट्रॉंग करतो. जर पत्रिकेमध्ये गुरु स्ट्रॉंग झाला तर तुम्हाला कशाचीही कमी राहत नाही. तर दुसरी गोष्ट म्हणजे पैसा, पाणी किंवा मनासारख्या गोष्टी किंवा करिअरमध्ये प्रॉब्लेम येणं किंवा वारंवार तुमच्या आयुष्यामध्ये जर काही चांगलं होत नसेल तर एकदा जर तुमचा भाग्यरत्न हा पुष्कराज असेल तर आवर्जून तुम्ही पुष्कराज रत्न नक्कीच धारण करून पाहू शकतात.
तर आता दुसरी गोष्ट म्हणजे याचे निगेटिव्ह इफेक्ट देखील असतात. जर आपल्याला सूट होत नसेल पुष्कराज आणि आपण घातला तर आपल्याला जाडी वाढणं असा प्रॉब्लेम नक्कीच समोर येतो किंवा व्यवस्थित न वाटणं. तर असे वे वेगळ्याचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा अत्यंत सुंदर बघण्यामध्ये येतो. तुम्ही खूप मोठ्या अशा सेलिब्रिटींच्या असो किंवा टी व्ही सिरियलमध्ये काम करणारे लोक असो किंवा जे बी श्रीमंत व्यक्ती आहेत त्यांच्या हातामध्ये तुम्ही आवर्जून हा पुष्कराज रत्न नक्कीच बघितला असणार आहे. तर आता याला धारण कसं करायचं, काय करायचं याची अशी एक वेगळी प्रोसेस असते, मंत्र असतो, तो मंत्र उच्चार वगैरे करून आपल्याला हे रत्न धारण करायचे असतात. जर वारंवार तुम्हाला संकट येत असतील किंवा आयुष्यामध्ये काही चांगलं होत नसेल त्यावेळेस तुम्ही पुष्कराज नक्कीच एकदा ट्राय करून बघा. दुसरी गोष्ट म्हणजे मीन आणि धनु राशीच्या लोकांनी, यांचे जे राशी स्वामी आहेत हे गुरु आहेत, यांना अत्यंत सुंदर प्रकारे हा पुष्कराज सूट होतो. जर तुम्ही पत्रिका नाही चेक केली पण तुमची राशी मीन आणि धनु असेल तर तो आवर्जून तुम्ही पुष्कराज रत्न बिनधास्त धारण करू शकतात. तर अशा या पुष्कराजचे अगणित फायदे आहेत. करिअरमध्ये असो किंवा जर वैवाहिक आयुष्य वैवाहिक आयुष्य जर डिस्टर्ब होत असेल तर अत्यंत चांगल्या प्रकारे वैवाहिक आयुष्य हे सांभाळून घेतो असा हा पुष्कराज. दुसरं म्हणजे करिअर झालं, शैक्षणिक समस्या झालं, आरोग्य, ज्यांचं आरोग्य वारंवार खराब आहे जर त्यांना पुष्कराज जर सूट झाला तर तुमच्या आरोग्याच्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या नक्कीच दूर होतात. तर असा हा पुष्कराज आहे, सर्व गुण संपन्न पुष्कराज असतो. तर आवर्जून तुम्ही हा रत्न धारण करू शकतात, अत्यंत फायदेमंद रत्न आहे, तुम्हाला हा श्रीमंत बनवण्याची ताकद नक्कीच ठेवतो. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला जर ओरिजिनल पुष्कराज हवे असतील तर स्क्रीनवर मी.